वातदोष प्रकरण, यामध्ये वातदोषाचे सामान्य कार्ये हा जो टॉपिक आहे त्याचा श्लोक दिलेला आहे. चरक संहिता सूत्रस्थान 12वा अध्याय 8वं सूत्र आहे. भरपूर मोठा श्लोक आहे म्हणा, बट होऊन जातो पाठ लगेच. तर बघा तो कसा आहे. वायुः तंत्र यंत्रधरः प्राण उदान समान व्यान अपानात्मा प्रवर्तक चेष्टानाम उच्चवचानाम नियंता प्रणेता च मनसः सर्वे इंद्रियाणाम उद्योजकः सर्वे इंद्रियार्थनाम अभिओढा सर्व शरीरधातु विवकरः संधानकरः शरीरस्य प्रवर्तको वाचः प्रकृतिः शब्दस्पर्शयो श्रोतस्पर्शनयो मूलं हर्ष उत्साह योनिः समीरणो अग्ने दोषसंशोषणः क्षेप्ता बहिर्मलानां स्थूलानुस्रोतसां भेत्ता कर्ता गर्भाकृतीनाम आयुषो अनुवृत्ती प्रत्ययभूतः भवति अविकृतः. रिसायटेशनसाठी आहे, so learn it. Thank you.